अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. महसूल व वन विभाग मागणी C1 C6 बाब क्रमांक 41, पान क्रमांक 26. अध्यक्ष महोदय, कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये बिबट संगोपन केंद्र व्हावं यासाठी अध्यक्ष महोदय मी पाठपुरावा केला होता. तत्कालीन केंद्रीय मंत्री वन मंत्री भूपेंद्र यादव साहेबांना 2022ला मी भेटलो होतो. त्यांनीसुद्धा सेंट्रल झू अथॉरिटीला प्रस्ताव पाठवला होता. राज्य सरकारकडनं सुद्धा त्या बाबतीत पाठपुरावा केला गेला होता. पण अध्यक्ष महोदय, सरकार बदलल्यानंतर त्या बाबतीत कुठलाही पाठपुरावा झाला नाही. मंत्री महोदयांना या ठिकाणी मी विनंती करतो की बिबट्याचा विषय अतिशय महत्त्वाचा झालेला आहे आणि त्यामुळे कर्जत जामखेडच्या वतीने आम्ही जो पाठपुरावा केला होता बिबट संगोपन केंद्र हे लवकरात लवकर त्या ठिकाणी त्याला अध्यक्ष महोदय मंजुरी मिळावी. अध्यक्ष महोदय, वनरक्षक ते वनपाल विभागीय भरती ही रखडली आहे. वन विभागात 2408 पदं ही रिक्त आहेत, त्यामुळे ही लवकरात लवकर भरण्यात यावी अशी सरकारला तिथं विनंती करतो. महसूल विभागाच्या अंतर्गत अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक तलाठी कार्यालय हे आम्ही मंजूर केले होते, त्यातलं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. पण आता निधी अभावी ते काम रखडलेलं आहे, त्यामुळे त्याला निधी हे लवकरात लवकर अध्यक्ष महोदय देण्यात यावं अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कर्जत तालुक्यामध्ये प्रशासकीय कार्यालय आम्ही मंजूर केलं, ते पूर्णसुद्धा झालं, पण फक्त फर्निचर नसल्यामुळे अध्यक्ष महोदय तिथं ते वापरता येत नाही. त्या प्रशासकीय कार्यालयामध्ये प्रांत अधिकारी, तहसील कार्यालय, त्याच्याचबरोबर इतरही सर्व विभाग, कृषीपासून सगळे विभाग एकत्र असल्यामुळे लोकांना तिथं आल्यानंतर एकाच ऑफिसमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना भेटता येतं, त्यामुळे त्याचा फायदा होता. फर्निचरसाठी निधी देणं महत्त्वाचं आहे आणि जामखेड तालुक्यासाठी सुद्धा एक प्रशासकीय कार्यालय मंजूर झालं तर त्याचा फायदा जामखेड तालुक्यातल्या लोकांना नक्कीच होऊ शकतो.